मित्रांनो, जून ते ऑगस्ट दरम्यान जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं होतं त्या अंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यावर 178 कोटी रुपयांचा निधी हा वाटपाची प्रोसेस सुरू झालेली आहे. तर तो जिल्हा कोणता आहे आणि जिल्ह्यातील जे उर्वरित शेतकरी आहे ज्यांची eKYC करावी लागणार आहे, ज्यांनी फार्मर IDमध्ये म्हणजे ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी केलेली नाही, मग अशा शेतकऱ्यांना हा निधी कधीपर्यंत वितरित होईल, एक्झॅक्ट किती रुपये कोणत्या तालुक्यातील कोणत्या शेतकऱ्यांना एक्झॅक्ट किती रुपये रक्कम ही वितरित होणार आहे, शेतकरी संख्या किती असणार आहे, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकॉन बटन आहे ते दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे Krishiman YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, एकंदरीत बघायचं झालं तर आपण आज ज्या जिल्ह्याविषयी माहिती घेणार आहोत तो जिल्हा म्हणजे हिंगोली जिल्हा. तर हिंगोली जिल्ह्यातील बरेच शेतकरी हे नुकसानग्रस्त झालेले आहेत. त्या अंतर्गत मित्रांनो, जवळपास जून ते ऑगस्ट दरम्यान जे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं त्यासाठी जवळपास 178 कोटी रुपयांचा निधी हा वाटपाला सुरुवात झालेली आहे. जवळपास 141 कोटी 15 लाख हे वाटपसुद्धा झालेले आहेत ऑलरेडी. आपण बऱ्याच दिवसापासून बघत आहोत, काही शेतकरी म्हणतात मला 3500, काही म्हणतात मला 2500, या पद्धतीच्या रक्कम आपण पाठीमागं सुद्धा माहिती घेतलेली होती. तर त्याच्यामध्ये 141 कोटी 15 लाख रुपये हे वाटप झालेले आहेत आणि 178 कोटी रुपये वाटपाला प्रोसेसिंगला सुरुवात झालेली आहे. तर जवळपास मित्रांनो बघायचं झालं तर 1,82,498 शेतकरी जे आहेत त्यांना जवळपास 141 कोटी 15 लाख 339 रुपयांचे जी रक्कम आहे ती जमा करण्यात आलेली आहे, शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित करण्यात आलेली आहे. त्या अंतर्गत आता तुम्ही देखील हिंगोली जिल्ह्यातून असाल आणि तुमच्या देखील खात्यावर रक्कम वितरित झालेली असेल किंवा नसेल ते देखील आपल्याला कमेंट करून सांगायला विसरू नका. म्हणजे जेणेकरून तुमचा प्रॉब्लेम काय, तुम्ही ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी केली नव्हती का, तुम्ही eKYCमध्ये आहात का, वगैरे वगैरे, जे तुमचा प्रॉब्लेम आहे तो आपल्याला कमेंट करून सांगायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, टोटल जे निधी आहे हिंगोली जिल्ह्यासाठी जवळपास 231 कोटी 27 लाख 92 हजार 335 रुपये जे मंजूर करण्यात आलेले आहे जून ते ऑगस्ट दरम्यानच्या नुकसान भरपाईसाठी. त्या अंतर्गत जवळपास बघायचं झालं तर 2,33,004 शेतकऱ्यांना 178 कोटी 10 लाख 68 हजार 847 रुपये हे DBTद्वारे वाटपासाठी प्रोसेसिंगला टाकण्यात आलेले आहेत. म्हणजे मित्रांनो, एकंदरीत बघायचं झालं काल ही रक्कम प्रोसेसिंगला टाकण्यात आलेली आहे आणि त्या अंतर्गत जवळपास बघायचं झालं तर आज रविवार आलेला आहे. आता उद्या सोमवारपासून परत एकदा रक्कम जर जमा झालेली नसेल तर उद्यापासून परत एकदा तुमच्या खात्यावर ही रक्कम वितरित होणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी eKYC करावी लागणार आहे आणि केलेली आहे अशा शेतकऱ्यांनासुद्धा या रकमा लवकरच वितरित होतील. आणि ज्या शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅकमध्ये आजपर्यंत नोंदणी केलेली नव्हती परंतु आता नोंदणी केलेली आहे अशा शेतकऱ्यांनासुद्धा सध्या वेळ लागणार आहे, परंतु रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावर 100% वितरित होणार आहे. थोडासा वेळ लागू शकतो.
तर याच्यामध्ये बघायचं झालं तर पूर्ण जिल्ह्यातून जवळपास eKYC बेसिसवर ज्या शेतकऱ्यांना रक्कम वितरित होणार आहे असे शेतकरी जवळपास 48,539 शेतकरी असे आहेत ज्यांना eKYC करावी लागणार आहे. म्हणजे बघायचं झालं मित्रांनो, ॲग्रीस्टॅकमध्ये बऱ्याच दिवसापासून 5-6 महिन्यापासून फार्मर ID काढा, फार्मर ID काढा शासनातर्फे सांगण्यात येत होतं. तरीसुद्धा बरेच शेतकरी असेसुद्धा आहेत ज्यांनी फार्मर ID काढलेलाच नाही, त्यांनी टाळाटाळ केलेली आहे. मग त्यांना आता eKYC करावी लागत आहे आणि त्या कारणास्तव त्यांचा eKYC केल्याच्यानंतर 8 ते 15 दिवसाचा कालावधी लागत असतो रक्कम जमा होण्यासाठी. आता ती प्रोसिजरला आपल्याला स्वतःला सामोरं जावं लागणार आहे. जवळपास 34,89,03,861 रुपये हे eKYC जे शेतकऱ्यांनी केलेली नाही किंवा केलेली आहे, जे शेतकरी eKYCमध्ये बसलेले आहेत अशा शेतकऱ्यांना 34,89,03,861 रुपये वाटप होणार आहेत. आणि त्या अंतर्गत मित्रांनो आता eKYCमध्ये जे शेतकरी बसलेले आहेत एक्झॅक्ट तेच शेतकरी म्हणजे ज्यांनी फार्मर ID काढलेले नाही. असे सुद्धा बरेच शेतकरी आहेत ज्यांनी आता या 8 दिवसाच्या आतमध्ये फार्मर ID काढलेले आहे. आता आपल्याला सुद्धा माहीत आहे की 8 दिवसात फार्मर ID generate होत नसतो, जवळपास त्याला 15 ते 20 दिवसांचा कालावधी लागत आहे. ज्या शेतकऱ्यांनी आता नोंदणी केलेली असेल तरीसुद्धा काही हरकत नाही मित्रांनो, सध्या तुम्हाला eKYC करावी लागू शकते आणि eKYCच्या यादीमध्ये तुमचं नाव आल्याच्यानंतर 8 ते 15 दिवसांच्या आत तुमच्या खात्यावर ही रक्कम वितरित होत असते. तुम्ही देखील हिंगोली जिल्ह्यातून असाल किंवा इतर जिल्ह्यातून असाल, तुम्हाला देखील काही प्रॉब्लेम असेल ते सुद्धा आपल्याला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.